अक्कलकुवा तालुक्यातील अमलीबारी विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या बसच्या अपघात झाल्यानंतर संस्थेचालक मुख्याध्यापक यांच्यासह पाच लोकांवर सदोष मनुष्यबदाच्या गुन्हा दाखल. क्षमतेपेक्षा अधिक वाहतूक आणि फिटनेस संपल्यामुळे हलगर्जीपणा करणाऱ्या आश्रमशाळा प्रशासनावर आता कठोर कारवाई केली जात आहे. या अपघातानंतर अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते. यासाठी प्रशासनाकडून कठोर कारवाईला सुरुवात झाली असून इतर आश्रमशाळा प्रशासन देखील हलगर्जीपणा करणार नाहीत. अक्कलकुवा तालुक्यातील अमलीबारी घाटात झालेल्या विद्यार्थ्यांचा अपघात झाला होता. या अपघातानंतर पोलीस प्रशासनाकडून पाच लोकांवर सदोष मनुष्यबदाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जळगावच्या चाळीसगाव तालुक्यातील मेहुणबारे आश्रम शाळेतील विद्यार्थी घेऊन जाणाऱ्या बसचा अपघात झाला होता. या अपघातात दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला होता, तर 50 पेक्षा अधिक मुले जखमी होते. त्यामुळे संस्थाचालकासह संस्थेतील चार लोकांवर बोला दाखल करण्यात आला आहे. कमी क्षमतेची बसस्थान नाही, अधिक विद्यार्थ्यांना बसवण्यात आले होते, तर बसची फिटनेस ही संपलेली होती. या सर्व हलगर्जीपणामुळे संस्थाचालक, मुख्याध्यापक, चालक अशा जबाबदार लोकांवर सदोष मनुष्यबदाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्याचा सकल तपास आता पोलीस विभाग करणारा असून यात आणखी जे दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाणार आहे. तर इतर शाळांकडून देखील हलगर्जीपणा होणार नाही यासाठी सर्व हालचाली आता प्रशासन आणि पोलीस दलाकडून केल्या जात आहेत. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.